गोरक्ष जालिंदर चर्पटाश्च अडभंगकानीप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भर्तरी संज्ञा व्योमांब पूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीशा रुक्मिणीवर आदि पुरुषा पुंडलीक वरदा पुंडरीकाक्षा सर्व साक्षी जाणता तू. हे जगत्पालका जगन्नायका ब्रह्मांडावरी यादव कुळटिळका आता भक्तिसारी दीपिका ग्रंथार्थ दृष्टी मिरवावी. मागील अध्यायी सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथ आले घडून उपरांतिक भस्मदान सरस्वती ते तेने केले केले परी देवहत तिने टाकिले गोमहित परी फार टकली अदैववंत अतिहीन प्रारब्धी घरपुसत लाभ आला तो निर्दैवपणे पदी लोटिला की पुढे मांदुस येता वाहिला अंध होय आवडीने की अवचट लाधला चिंतामणी तो आवडी गोवी गोफणी की खडा म्हणून देतो झाकोनी कृषी शेती टाकीतसे की अवचट लादता पियुष घट विष म्हणून करी वीट तेवी विप्रजाया अदैव पाठ नाडलीस सर्वस्वी. सहज काननी फिरता फिरता जाऊन बैसले कल्पतरू खालता परिदैवे इच्छे भूत खायलेले आता ते न्याये नाडली की कामधेनू गृही आली ती बाहेर बळेची दवडली तन्याये परी झाली नाडलीस सर्वस्वे. किंवा बाण ढाळीता खेळी मेळी निधान लादला हस्तकमळी तो गार म्हणून सांडिला जळी महाडोही निर्दैवे की सहज आतुडे हाती परिस खापर म्हणून टाकीतसे त्यात की घरा आला राजहंस वायस म्हणून दवडीला की हार देऊ देव उदित परी त्यासी भासले परमभूत ते न्याये विप्रकांतेस घडून आले महाराजा. एरीकडे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्री जगन्नाथ करुणी सेतू बंधायत रामेश्वर दर्शनी. तो श्वेती येऊनी करी स्नान उचट देखिला वायुनंदन क्लेश शरीरा जरा व्यापून सान शरीरी बैसला. तया संधित मेघ वर्षाव करता झाला सहज स्वभाव दरडी उकरोनी गुहा यास्तव करता झाला मारुती. वरुणी वर्षाव पर्जन्य करत एरू इकडे दरडी उकरीत ते पाहुनी मच्छिंद्रनाथ विस्मया ते पावले. पावला परी हटकोनी बोलत म्हणे मर्कटा तू मूर्ख बहुत आता करीसी सदन निश्चित स्वशरीर रक्षावया. पर्जन्य वर्षे विशाळ धार यात काही कधी करशील घर कैसे तस्करी लुटलियावर दीपा तेल भरतसे की बाईल गेलिया झोपा केला तैसा न्याय घडून आला की स्वसदनाते पावक लागला कूपखनी विजवावया की ग्रीवरे पडता काळ फास मग वाचित होय अमर स्तोत्रास की परमपीडिता तृषार्तास कूपखनू म्हणतसे की हृदयी पेटला जठरानळ कामधेनूने इच्छिती फळ किंवा मेघ उसरल्या बीजे रसाळ महिलागी पेरतसे तन्याये पर्जन्य काळ सदन करसी उतावीळ तस्मात मूर्ख मर्कट वाचाळ मिरवू आलासी पुढारा. ऐसे ऐकुनी वायुनंदन म्हणे चतुर आहेस कोण एरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. एरू म्हणे तू ते जती कोणे अर्थी लोक म्हणती नाथ म्हणे प्रतापशक्ती आहे म्हणून वदतात. यावरी बोले वायुसुत आम्ही ऐकतो जती हनुमंत तुम्ही नूतन जती माहित एकाएकी उदेला. तरी आता असो कैसे मी मारुतीच्या शेजारास भावे राहून एक वेळेस वरिले आहे महाराजा. तेही कला सहस्रांशी माते लादली महापरेशी ते तुझ दावितो या समयासी. तया पासवजे प्राप्त झाली तरी त्या कळेचे निवारण करोनी दावी मज कारण नातरी जती ऐसे नाम सोडून या जाईका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणी कळा ती दावी माते तिचे निवारण श्री गुरुनाथ करी जाण निश्चय. जैसे श्रीराम असता शयनी पाहे मारुती वृक्षावरुनी नाना पर्वत टाके उचलोनी राम शरीरा योजोनिया. परी रामेन सोडिता शयन सज्ज करुणी चापबान सकळ पर्वांता कारण निवारण करीतो. तन्याये श्री गुरुराज सकळ अर्थी पूर्वील चोज सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्री धरिल तो. तेथे तुझी मर्कटा कथा किती असो असे दावी आता फार करशील पाषंडता जोकसील कवळीने. तरी आता का करीसी उशीर मर्कटा दावी चमत्कार ऐसे कथा वायुकुमार पूर्ण चित्ती शोभला. उड्डाण करुणी जाय एकांता तेथे धरी भीमरूपता न कळता त्या ते सात पर्वता उचलोनिया फेकिले. नभमंडपी ढगा समान पर्वत येतसे पंथी गगन ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे. वातप्रेरक मंत्रशक्ती वाटेत कोंदली पर्वती तो एरीकडे आणि मारुती दुसरा पर्वत फेकितसे. तो दुसरा म्हणता तिसरा येत चौथा पाचवा शतानुशत मग एकाची मंत्र करुणी वात ठाईचे ठाई रोधिला. जैसे कंदुक बाळ खेळती मध्ये अटकता पर्व परते पंथी तन्याय झाला पार्वती ठाईच्या ठाई जाती तो. एरीकडे वायुनंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण क्षोभला जेवी कृशान महाप्रळया काळींचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलोनी बाहू मस्तकी अर्पून फेकता तो मच्छिंद्रनाथाने निज दृष्टीने देखिला. मग अब्दी उदक घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून सबळ जुगारोनी पाणी वायुनंदन सिंचिला. तेने भरुनी शरीर वात चलन वलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मोळी पर्वत राहिला. मग ते जैसी स्तंभावरी रचिली म्हणती द्वारकापुरी तेवी मारुती शिवा शिरावरी पर्वताते मिरवतसे. खाली टाकावया नचले बळ जेवी विरला हस्त विकळ पदी चालावया ही बळ काही एक न चाले. ते पाहोनी अंगीन बाळ हृदयी कवळी तात अनिळ. मग प्रत्यक्ष होनी वदे रसाळ सोडी सोडी बाळा ते ते अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरिला मंत्रवात. मग मवळीचा उतरुनी पर्वत ठाईचे ठाई ठेवीतसे. मग चलन वलन वात शक्ती संगीत झाली देहस्थिती. मग समीप येऊनी नाथांप्रती धन्य धन्य म्हणतसे. यावरी बोलता झाला अनिल बा मारुती तुझे नचले बळ तुझ मज अतिनिर्मळ बांधुनी केले सिद्धांनी. जेने तुझे बाप बांधिले त्यासी तुझे भय काय आले, त्याचे आचरण तैसे झाले. भक्तिशक्ती अघटित मनसी सिद्धांसी मंत्रशक्ती अघटित असे वदता उक्ती, तरी माझी भक्ती उरुची शक्ती ईश्वरी वाचा म्हणतात. येतुल्या पाच शक्ती क्रियावंतासी सकळ देवता होत होती दासी, ऐसे कोणी अंजनी सुतासी परमानंद मिरवला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुत मारुती यांच्या चरणी लागत म्हणे तोनी तुमचे सख्य उचित मजवरी असो का. मग प्रसन्न चित्ती समीर मारुती म्हणती बारे त्वत्कार्थी आम्ही वेचुनी आपली शक्ती सुखसंपत्ती तुझ देऊ. जैसे दानवांच्या काजा कवी महाराज उशनावर्ते ओजा तेवी तत्वार्थे भोजा शक्ती आपली वेचू आम्ही. की सागरी टिटवी अंड्या करता गरुड शक्ती झाली वेचिता तेवी महाराज तत्वार्था शक्ती आपली वेचू की. की विधीच्या संकटात विष्णुमत्स्यावतार घेत तन्याये तत्व कार्यार्थ शक्ती आपली वेचू की. की अवश्य ऋषींचे शापदृष्टी स्वयं विष्णू झाली कष्टी तन्याये तुझसाठी शक्ती आपली वेचू की. की रामाच्या उपयोगासी कपी गेले सीता शुद्धीसी तन्याये तुझसी शक्ती आपली वेचू की. ऐसे वर्ध वाग्रत्न ओपुनी प्रतिवायुनंदन म्हणती बारे तीर्थागमन जती नाम मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती नामे होईल विख्यात, परी एक कल्पना उदेली चित्तात त्या भ्रांती ते निवटिका. एरू म्हणे कल्पना कोणती उदेली कामना तुझे चित्ती, नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती आयुष्य भविष्य जाणसी. ऐसी सर्वज्ञ असून नीती विवाद केला का मजप्रती, आणि भेटी झाली नागाश्वरती तुझी माझीच पूर्वीच. ते शाबरविद्येचे कवित्व करवोनी वर्धितला त्यात, ऐसे सुनी सकयार माहित रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन बा तू करता श्वेती स्नान तेव्हा तू ते ओळखोन तुझ पासी मी आलो. तू कवी नारायणाचा अवतार जननी भेदले मच्छोदर, हे माहित परिकल्पनेवर चित्त काही उदेले. की नागपत्री अश्वत्थासी वरोपिला देवे तुझ पासी, परी त्या सद्विद्येचे सामर्थ्यासी पाहू ऐसे वाटले. यावरी पुढे कार्य आणि पडले तू ते अलौकिक, तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणून शोध शोधिला. तरी बा आता येथून गमन श्री राज्यासी करावे मज लक्ष न येथे, तेथे नातळे पुरुष प्रवेश पूर्ण परत्र भुवनी तो पावे. बारे झाले तुझे दर्शन तुझसी आहे माझे कारण, मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे होते तुझे हाते होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसा झाला सिरुनी व्यक्त, सर्व कामाते वायुसुत सांगोपांग निरोपी. येरू म्हणे योगद्रुमा रामाचे घडले दास्य आम्हा, सीता शुद्धी पावने उगमा लंकापती मारविला. ते सीता घेऊन अयोध्ये जाता परी सीतेच्या कामना भेदली चित्ता, आहे दासत्व मारुत करता महिलागी हा एक. तरी हा असोबा संपूर्ण संपन्न कांता धनसूत एक सदन, जरी वितुळे सुख संसारी साधन कांते मागे होतसे. तरी या मारुतीसी कांता करून भोगू सर्व सुख संपन्न, परी ब्रह्मचारी मम भाषण मान्य करील की नाही. तरी या ते वचनी गोवन गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन, ऐसे सीतेचे सीतेने कल्पन पाचारिले आम्हा ते. जवळी बैसवनी स्नेहाने स्वकरे मग मुख कुरवाळून म्हणे बा मारुती तू धन्य तिन्ही लोकी असती पै. तरी बा माझे एक मागणे देशील तरी उत्तम मानिन, यावरी तू ही नकार मज लागून देणार नाही सहसाही. उदार वेचुती आपुला प्राण परी नकार न देती वाचे करून शिबिराया शिबिरायाने कपोता कारणे मांस दिदली रती रती पाहे श्रीयाळ उदार कीर्ती बाळ दिदले याचका हाती तन्याये त्याच पंक्ती तू ही अससी कपिद्रा. ऐसे एकता जननी वचन परमशोतला तोषला वायुनंदन म्हणे मायो कामना कोण उदित करी देईन मी. एरी म्हणे करत भाष देसी आपल्या सद्भावास तरी मम कामनेची हौस दृश्य करीन तुझ बारे. मग करी कर ओपणी शेवटी म्हणे मागाल ती कामना होटी ते देईन मी चित्त संतुष्टी मिरवीन जननी. एरी म्हणे मम कामना तुवा आचरावे गृहस्थ श्रमा कांता करुणी संसार उगमा सर्व सुख भोगावे. ऐसे एकता वागोटी सप्रेम खोचला आपुल्या पोटी म्लानवदन चित्त पुटी परमसंकटी पडियेला. मंग न देता मातेसी काही उत्तर येऊनी बैसला रामासमोर परिचित्तवृत्ती कोमित मुखचंद्र श्री रघुमत्तमे पाहिला. मग जवळी पाचारुणी हृदयी धरिता आला दयाळ आई म्हणे बारे तुझा व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्रीरामाते निवेदून नेत्री अश्रुम्लान वदन मी करुण या बैसलो. पर्यंत साक्ष रघुकुळ टिळक म्हणे वायान मानी दुःख श्रीराज्याच्या श्रेया सकळीक कांता सती तुझ्याची. तरी बायाचे ऐक कथन कृतद्वे त्रेतद्वापार कली पूर्ण याचा हो युगाते माहिती निपुण चौकडी एकही असे. तरी बा आयशा चौकड्या किती तीनशे शहाण्णव बोलती मी ती तू ते मातेचो हो चौकड्यांप्रती जन्मायने आहेची. मी नव्याण्णवा रामक्षिती तू ही नव्याण्णवा मारुती आणि लंकाधीश याचने ती नव्याण्णवा असे की. यावरी चौदा आकड्यांचे राज्य रावण करी ऐसी बोलती वचन परी चौदा अंकीचा आकडा मागून आखनेला विधीने तो. मग उरला वरील एक चतुर्थ तितुक्या चौकड्या राज्य करत परी सांगावया कारण त्यात आपण मारून येत असे. मग आल्यावरी श्री राज्यात जाणे लागे मारुती तू ते तरी बापाळे तुझी निश्चित आली आहे ती भोगी का. ऐसे म्हणता श्रीराम वहिला. मग त्या मग म्या त्या ते प्रश्न केला की दृढ कासोटी आहे मजला भेटी केवी कामरती. मग राम म्हणे बा ऊर्ध्वरेती आजपासून असे मारुती तयाच्या भुबुक्काराने श्वाससंगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशय सांडून शैल्यदेशी करी गमन तुझे ब्रह्मचारी पण ढळत नाही महाराजा. ऐशी वार्ता होता निश्चित. मग म्या स्वीकारिले शैल्यदेशाप्रती यावरी ते ते स्त्रिया नृपती मेनका नामे विराजली. तिथे पृथ्वीची देशवार्ता ऐकव झाली तू पुरुषकांता देशोदेशी उभयंता रमत आले स्वइच्छे. देवदानव मानवासहित पक्षुपशी नागजात सकळ स्त्री पुरुष उभयंता इंद्रिय सुखे सुखावली. कामरती मंथना कर रतीसी अर्पिती कामिनी नर ऐसा जाणूनी मनी विचार परमचित्ती क्षोभली. मग तिने मांडिले अनुष्ठान मना माझी कामवरून की प्रत्यक्ष होनी वायुनंदन रती रत्न अर्पुत्या. ऐसा कामवरुणी चित्ती वैसलीसे दृढ तपापरती मांसा तोडून यज्ञकुंडी आहुती मग नामी नर अर्पितसे. ऐसे लोटले द्वादश वर्ष सकळ ओटिले शरीर मांस. मग मी पाहिले ती कृश प्रसन्न झालो मी तिथे. परी तिथे होता माझी भेट.
पदी की कवन कामना सरिते भरिते मज सांगोनी अर्थरसाते सुखमुद्रा मेळवी. ऐसे एकदा वचनोत्तर म्हणे महाराजा वायुकुमार तुझेनी स्त्रिया गर्भिणी समग्र होऊन मिरविती महाराजा परी तू सकळांचा प्राणेश्वर. स्मराओपी बुबुकार तरी ते नादेरती नार सुख पावे सकळांसी. तरी नादबुंदा सुखासना मैथुनर्ती धरी कामना हे मार्ग सकळ देशकारणा स्वर्ग मृत्यू पाताळी. तरी का कर्म आमुचेची ओकट स्वप्नी दिसेना ऐसा पाठ तरी तू स्वामी आमुचा आलोट ते सुख आम्हा मिरवी का. ऐसे वदता स्त्रिया भूषणी मग मी बोलिला ते लागुनी की ऊर्ध्वरेता जन्माहुनी दृढ कसोटी विराजिलो. जेथे उदय झालो जठरी अंजनी ते उदरा दृढ कौपिनी माते प्राप्त शुभाननी कनक कासोटी ती असे. तस्मात दृढ इंद्रिय संपत्ती ढाळे लागे भांडार ग्रंथी तेने इंद्रिय व्यवहार शक्ती जगा माझी मिरवेना. म्हणून कामा ऊर्ध्वगमन श्वासोक्त रतिकाद्रुम तुम्हा स्त्रियांचा रती आश्रम शांततेने पावतसे. तरी तत्व पाचा श्रमध्वजा मच्छिंद्र नगरी विराजो ओजा ते चित्तदैव रती काजा काम भक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण तो त्वपाताच्या कार्मी बैसून फलद्रुम होईल की. ऐसे बोलनी तीर्थावर्ती तुष्ट केली सकामार्थी तरी तू जावनी मनोरथी तुष्ट करी महाराजा. एरो मने ऊर्ध्वरेता माते कार्य हे निरोपिता तरी ब्रह्मचर्यत्व समूळ वृता आचवले जाईल. मी तो उदास कामशक्ती नो हे म्हणतील नाथपंथी जती नामी जगविख्याती जगा माझी मिरविलो. तरी ऐशी कुकर्म राहटी मातेकडून येता जेठी मग वागदेवते निंदा दिवटी येऊनी जगी मिरवेल. आणि यावरी अनेक सिद्ध जगी नाथपंथी आहेत योगी तेही योगपंथी ते प्रसंगी विटाळ माझा करतील. एव श्रीसंग अशाग्ले फार अपकीर्तीचे दृढ भंडार सर्व विनाशी मोहनास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रिया संगे बहु नाडले अपकीर्ती जगी मिरविले आणि सर्व सुकृता आचले आचवले रीते पोते ते वाताचे. पाहे अमरेंद्र झाला भग्न चंद्र मिरविला कलंके करुण समूळ राज्य विनाश रावण श्रीलोभे नाडला तो. विधिसुताची ब्रह्म कसोटी ती ही क्षणमात्रे झाली सुटी साठ पोर पोरे निर्मनी पोटी दैन्य भाजावरी येली. याची नीती तदा तात अकर्म प्रवाही कन्येरत विधी ऐसे नाम उचित विधुपने बुडविले. पहा तपी तो त्र्यंबक तपिया माझी असे अर्क परी कामदरी असतोदक भिल्लिनी उदधी उलुब्धला. तन्याये तपोजेठी कामरंबेच्या करुणी पोटी आचवोनी तपघेन रोटी तन्यायेची मिरवितसे. ऐसा विश्वमित्र तो अमित्र झाला याची नीती वदसी मला तरी वनी कामदरीला व्याघ्रभया नांदवितसी. ऐसे कोणी मच्छिंद्र वचन म्हणे बारे योगद्रुमन की अनादी राहटी पूर्ण भोग भोगिता निर्दोष. जैसे रामे मजला कथिले नव्याण्णव मारुती असे वदले तन्याये तुम्ही भले नव्याण्णव आससी तू. तरी अनादी राहटी भोगिता झाली भोगिता झाला भमनी वीस कोटी मैनी नाथ येऊनी पोटी कीर्ती अर्क मिरवेल. तव तात तो उपरिचर वसू तव तव उदरी येईल वसू कीर्ती ते मही प्रकाशु महाप्रचंड मिरवेल. ऐसे सांगुनी वायू सुत प्रसन्न केले चित्त दैवत मग वर प्रधान वाणी रुदारवंत मच्छिंद्रनाथा देतसे. जैसे शुक्र अमित्र सूता प्रसन्न होणे चित्त सविता देवनी मंत्र संजीवनी अर्था प्रभू लागी मिरविला. तेवी अमित्र कुळजा राज्य स्थापिले भक्ती काजा नेनो बिभीषण शत्रू अनुजा केला सरता चिरंजीवी. तन्याय घातक वसू तेनो नेनोनी कामशरा पासू रुकार ते समयासू अंजनी सुत पै केला. मग करुणी नमना नमन अवश्य पणे करता गमन दृश्य पावनी वायुनंदन मच्छिंद्रनाथ चालला. सहज चालला मही पाठी अर्थी इंगळा द्यावी भेटी ऐसे गमनी तया वाटी येऊनिया पोचला. तवती शक्तीद्वारे रक्षक सती दक्षाचरी अष्टभैरव कृतांत संगरी जिंकू पाहती कृताता. आणि शतकोटी चामुंडा शंखिनी डंकिनी प्रचंडा त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृतांत म्हणी. यावरी अर्णव बहु कर्कश नाना परत विशेष त्यात व्याघ्रादी सावजे रेस येऊ येऊ म्हणताती. म्हणे ते अर्णव सहज बोली परी नोहे कृतांताची बैसे पाली की पूर्वी दानवांची आणून ठेविली भये माया त्या ठाई. की ते अर्णव पाहता सहज तेची देवतांचे तेज विरुनी जाय मोडे माझ नको नको म्हणून कंटक कवन जाळी या संधी भयानक सावजे अपार मांदी पाहता क्षणी कामना बुद्धी विरोनी जाय तत्काळ. तेथे न पावे वायुनंदन परम भयभीत मन कृतांत पत्नीचे कानन भक्षिल म्हणून पाळतसे. असो ऐशी वात गोष्टी मित्र उदेल परमपाठी की येथे संचारता रश्मी दाटी ग्रासील मग काय करू. येऊनी ते परी कानन पाहता रश्मी संचारून ते सविता. असो ऐशी कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्ता ते. ते ते सिद्धमुनी राव संचरल्या आपुल्या प्रताप गौरवती कथारसज्ञ ज्ञानदेव श्री गुरु माझा वदिल की. तरी स्मृती ठेवून हेत प्राशन कर कथामृत मग भवरोगाची अपार भरते दुःख क्लेश नांदेना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी हरेल चित्ताची काळजी मुळी होणी. जैसे वृश्चिक दंशाला गुणी विशेषोशी महाराजा तरी होणी सद्विवेक सांडा कुटील परणे तर्क निंदा दोष विघ्न भातुक सेवू नका सहसाई. निंदाशक्ती परमपापिनी अतिरंजक नीच वदनी परी आमुची माय बहिणी पवित्र करील आमुते. जो या निंदेसी प्रतिपाळील तो सखा अद्भुत आमुचा स्नेह विपुळ पातक कमळांचे क्षालन करील वारंवार इच्छितसे. धुंडी सुत नर हरिवंशी मालू स्नेह करी निंदगासी बहुताविष्य इच्छी त्या मानवासी उपकार म्हणून. तरी असो आदर श्रुती तुम्ही न बैसावे तया पंगती मालू तुम्हाचे हेची विनंती वारंवार करतसे. स्वस्ति श्री भक्ती कथासार सम्मक्त गोरक्ष काव्य किमागर सदा परिचित भाविक चतुर तृतीय अध्याय घोडा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.